श्री swami samarth. श्री swami samarth. मूर्ख माणसाला कधीही त्याची चूक सांगायला जाऊ नका आणि कारण तो नेहमी तुमचा द्वेष करेल. शहाण्या माणसाला त्याची चूक सांगितली तर तो तुमचे कौतुकच करेल. समोरच्या माणसाला कधीही बदलायला जाऊ नका. जो जसा आहे तसा त्याला स्वीकारा. तुम्ही त्याला बदलायला जाल तर तुम्ही नाते गमावून बसाल. तुमच्याकडे जे आहे त्यावर प्रेम करा, नाहीतर जेव्हा तुम्ही ते गमवाल त्यानंतर तुम्ही केलेलं प्रेमही तुम्हाला फक्त त्रास देऊन जाईल. जर तुम्हाला वाटत असेल आयुष्यभर तुम्ही नेहमी बरोबर आहात तर तुम्ही कधीही काही शिकू शकत नाही, कारण चुका घडल्यानंतरच माणूस चांगला घडत जात असतो. काही लोक तुम्ही बदललात म्हणून तुम्हाला नावही ठेवतील आणि काही लोक तुम्ही प्रगती केलीत म्हणून आनंदी होतील आणि काही लोकांना मत्सरही वाटेल, जळफळाटही होईल. पण म्हणून तुम्ही तुमचा मार्ग बदलू नका. तुमचे प्रॉब्लेम्स कोणाला सांगत आहात याचीही काळजी घ्या, कारण तुमच्यासमोर प्रत्येकजण हसून खेळून राहणारा तुमचा मित्र किंवा तुमचा जवळचा असेलच असं नाही आहे. कारण तुमचे दुःख तो ऐकणार आणि हसून चार चौघांना जाऊन सांगणार, अशाही गोष्टी घडत असतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीही घडलं तरी आयुष्याला दोष देत बसू नका. उलट असं काहीतरी करा, करून दाखवा जे की लोकं तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना त्यांच्या जाण्याचा पश्चाताप व्हायला हवा. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काही अधिकार नाही आहे की ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी कधी काहीच प्रयत्न केलेले नाही आहेत. त्यामुळे जोपर्यंत समोरचा आपल्याला स्वतःहून काही गोष्टी सांगत नाही तोपर्यंत आपणही आपल्या गोष्टी कोणाला सांगू नयेत आणि कोणाला विचारूही नये. समोरच्याला फक्त तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तरं द्या आणि त्यामुळं कसं होतं, तुमचं तुमची किंमत राहते. आणि आयुष्यात नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. त्यामुळं उंच उडणाऱ्या पक्ष्यांची पंखांना गरज असते तसा माणूस जेवढा जमिनीवर राहतो तेवढीच त्याची प्रगती जास्त होत असते. संघर्ष करताना माणूस हा नेहमीच एकटा असतो, पण यश मिळवलं की सगळं संपूर्ण जग त्याच्या बाजूने होतं. म्हणून संघर्षाच्या काळात तुम्ही जेवढे एकटे असाल तेवढं अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण उद्या हे सगळं जग तुमच्यासमोर असणार आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये कुठल्याही जखमा, काही जखमा अशा असतात ज्या दिसत नाहीत पण खूप त्रासदायक असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमचे जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा तेव्हा तुम्ही समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही पाहिलं असेल की काही लोक तुमच्या जवळ येतात, तुमची हालचाल विचारतात आणि त्यांच्या गरजा संपल्या की निघून जातात. अशा लोकांपासून तुम्हाला नेहमी दूर राहायचं आहे, कारण ते स्वार्थी असतात आणि कामचलाऊ असतात.
त्यामुळं आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचं महत्त्व ओळखा आणि त्यानुसार तुम्ही लोकांसोबत वागा. जास्त संवेदनशील राहाल तर मग लोक तुमचाच गैरफायदा घेतील. जीवनातील प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण आपल्या मनाचा समतोल ढासळू द्यायचा नाही आणि आपल्याकडे संयम हा नेहमी ठेवायला हवा, कारण परिस्थितीनुसार सगळ्या गोष्टी होत असतात आणि त्यामुळं आपल्या विचारावरती सगळं काही अवलंबून असतं. कारण दुःख येतं ते देखील एक परिस्थितीच असते, सुख येतं त्या देखील एक कारण असतं आणि त्यामागे देखील एक कारण असतं, एक परिस्थिती असते. आणि आयुष्यामध्ये अशा बऱ्याच घटना घडत असतात ज्यामुळे माणसाचं मन चलबिचल होऊन जातं आणि प्रत्येक ठिकाणी आपण मग आपल्या मनाला संयम, शांतता, समाधान शोधत असतो आणि ते तुम्हाला सगळं काही स्वामींच्या चरणाजवळ नक्कीच मिळणार आहे. आणि तसं तुम्हाला स्वामींनी वेळोवेळी संकेत दिलेले आहेत आणि पाठीशी राहिलेले आहेत स्वामी आणि तुम्हाला नेहमीच आशीर्वाद दिलेला आहे. जसं तुम्ही कर्म करत जाता तसं तुम्हाला फळ नक्कीच मिळतं आणि हे परमसत्य आहे. आणि ह्या सत्याच्या मार्गावर जो चालत असतो त्याला प्रसंग प्रसंगी आणखीन ख खूप खडतर प्रवास करावा लागतो, खूप अडचणी येतात. तर या सगळ्यामधून जो पार पाडतो त्याला देव कधीही एकटं सोडत नाही, नेहमी साथ देतात. आणि ह्या गोष्टी तुम्ही नेहमी लक्षात घ्या. स्वामींना तुम्ही स्वामींचे लेकरं आहात, स्वामींचे बाळ आहात, त्यामुळे तुमचे चांगलं करणं हे स्वामींचे जबाबदारी आहे आणि स्वामींनी नेहमीच तुम्हाला प्रत्येक क्षणी साथ दिली आहे, अडचणीतून मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःवर आत्मविश्वास ठेवून, स्वामींवरती विश्वास ठेवून कार्य करत राहा आणि मग पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी मार्ग नक्कीच सापडतो आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही स्वप्न असतील ते सगळं पूर्ण होण्यावाचून राहणार नाही. नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही. मंदिरात जाऊन जर तुम्ही देवाला कितीही फुलं नारळ वाहिले तरी जर तुमचा स्वतःवरती विश्वास नसेल तर देवही तुम्हाला साथ देणार नाही. त्यामुळे स्वतःकडे विश्वास ठेवा, देवावर विश्वास ठेवा, मग तुमचं कार्य करा. नेहमी तुम्हाला पाठीशी देव राहतील. अशा लोकांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे जे तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करत असतील, तुमचे व्यक्तिमत्व जबरदस्ती बदलण्याचा प्रयत्न करतील. आपण जसे आहोत तसा समोरचा आपल्याला स्वीकारत असेल तर अशाच संगतीत लोकांच्या तुम्हाला राहायचं आहे. ज्या लोकांना तुम्ही आवडत नाही अशा लोकांना तुम्हाला लांब व्हायचं आहे तिथून आणि त्या गोष्टीमध्ये तुम्हाला वेळ वाया घालवायचा नाही आहे. कारण बाळांनो, नेहमी लक्षात घ्या, कंटाळवाणे, गंभीर आणि रडणारे लोक कोणालाही आवडत नसतात. प्रत्येकजण नेहमी सकारात्मक असणारे, आनंदी असणाऱ्या लोकांच्या संगतीत राहणं पसंत करत असतो. त्यामुळे नेहमी स्वतः प्रसन्न राहा, आनंदी राहा. कारण जितकं नकारात्मक राहाल तितके विचार तुम्हाला जास्त येत राहणार आहेत आणि जितका तुम्ही प्रसन्न राहण्याचा प्रयत्न करत असाल, मनाला सकारात्मक ठेवत असाल, तितकं तुम्हाला चांगलं वाटणार आहे आणि आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी चांगल्या तुमच्या मनाप्रमाणे घडणार आहेत. कारण आपल्या विचारावरती सगळं अवलंबून असतं, हे नेहमी लक्षात घ्या. बाळांनो, माणसांना समजणं खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार स्वतःला बदलत असतो. एका वेळेस एकमेकांसाठी जीव द्यायला तयार असणारे व्यक्ती वेळ आणि परिस्थिती बदलली की एकमेकांचा जीव घ्यायलाही तयार होतात. त्यामुळं वेळ आणि परिस्थितीनुसार सगळ्यांचे विचार बदलत असतात. त्यामुळं आपण कुठल्या मार्गावर आहोत आणि आपण कसा विचार करतो याकडे लक्ष द्यायचं, कारण लोकांकडे तुम्ही पाहत राहाल तर मग तुमची प्रगती होणारच नाही आहे.